SCN न्यूजमध्ये मी आपला मनापासून स्वागत करतो. नाशिक शहरामध्ये देशातील पहिला ज्येष्ठ नागरिकांसाठीचा जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब सुरू झालेला आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी एक दिवसासाठी एक विरंगुळा केंद्र, शिवाय इथं कायमस्वरूपी राहण्याची एक छान व्यवस्थासुद्धा ज्येष्ठ नागरिकांसाठी केलेली आहे. प्रशस्त अशा निसर्गरम्य परिसरात 1 एकरमध्ये पसरलेल्या या प्रकल्पासंदर्भात नाशिकमधील ज्यांचं विकासामध्ये योगदान आहे, जे ओपिनियन मेकर्स आहेत, यांना ह्या प्रोजेक्ट संदर्भात, ह्या प्रकल्पासंदर्भात काय वाटतं, आपण ह्या मान्यवरांची आज आपण जाणून घेणार आहोत. त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रमच्या निमित्ताने आपल्यासमोर नक्कीच आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. आपण ह्या सगळ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया आता जाणून घेणार आहोत.
वैयक्तिक जर पाहिलं तर विजयकुमार इंगळे यांचं जर वय पाहिलं ते 40-45 असावं असं मला वाटतं. पण तो सुद्धा आपल्या मुलासारखा असूनही आपल्यामध्ये खूप रममाण होतो. आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मावशी काका करून आपल्याला समजावून घेण्याची जी कला आहे त्या कलेमुळं आपण अट्रॅक्ट होतो आणि आपल्याला असं वाटतं की एक तो आपल्याच घरातला मेंबर आहे. आणि मग आपल्यामधला जो संकोच होता सुरुवातीला आल्यावर पहिले 10 मिनिटं किंवा 15 मिनिटं, तो 10-15 मिनिटांनी हा आपला संकोच गळून जातो आणि आपण मनसोक्त मग आपल्या कार्यक्रमामध्ये भाग घ्यायला लागतो. यातून जो आनंद मिळालेला आहे त्या आनंदाची आपण तुलना करू शकत नाही किंवा व्हॅल्युएशन करू शकत नाही पैशामध्ये, कारण सगळ्याच गोष्टी पैशाने मिळत नसतात आणि आनंद पण विकत घेता येत नाही. हे जेवढं खरं आहे ते आनंद हा अनुभवायची चीज आहे आणि हा अनुभव आपल्याला इथे मिळतो असं मला वाटतं. याचप्रमाणे आपले अजूनही काही ग्रुप असतील तर त्या ग्रुपमध्येही आपण सांगावं, त्या ग्रुपलाही आपण इथला फोन नंबर किंवा आपले नातेवाईक असतील ज्येष्ठ नागरिकमध्ये त्यांनाही आपण इथं येण्याचं सूचित करावं. आणि आयुष्याच्या संध्याकाळी जर आपल्याला कदाचित कोणावर वेळ आली तर न चुकता या ठिकाणी आधारही द्यावा आणि आधारही घ्यावा असं मला वाटतं. धन्यवाद.
इथं ट्रीटमेंट दिली किंवा आपल्याला जे स्वागत केलं ते अगदी अनोखं होतं. मित्रांनो, आयुष्याच्या या संध्याकाळी आपण आपल्या सर्व कामात किंवा इतर व्यापातून व्यस्त असतो, परंतु इथं आल्यानंतर आपण सर्व ते विसरून गेलो. विविध गेम, सर्व सर्व कला गुण आपण या ठिकाणी दाखवले. काही काही काळे साहेबांनी, आपले वसंतराव साहेबांनी चांगली करमणूक केली. तरी हे सगळे गुण आपल्याला या ठिकाणी दाखवता आले. हे सगळं जरी असलं तरी काही काही शहरामध्ये असं आपल्याला पाहायला मिळतं की मुलं आई वडिलांना सांभाळत नाही. त्यांच्याजवळ इस्टेट असते, त्यांनी कमवलेलं असतं, श्रम केलेलं असतं, सर्व असतं, परंतु बिना कष्टाचं ज्यांना मिळतं त्यांना त्याची जाणीव नसते आणि ही जाणीव नसल्यामुळे लोक बेताल वागतात आणि त्या बेताल वागणुकीमुळे ज्यांनी श्रम केले, आयुष्यात कधी आनंद घेतला नाही आणि मुलाबाळांसाठी कष्ट करून त्यांना शिक्षण दिलं, असे जर मुलं वायाला गेली तर त्यांना अतिशय वाईट वाटतं. आणि अशा लोकांना इंगळे साहेब या ठिकाणी एंटरटेन करतात आणि नवे नवे त्यांचं शेवटी आपण काय म्हणतो अंत्यविधीपर्यंत त्यांना सर्व करावं लागतं. म्हणजे ही मोठी चिंतेची बाब आहे या समाजामध्ये. तर अशा या ठिकाणी त्यांनी हे जे आश्रम चालू केलेला आहे किंवा हे विजय अंगण म्हणजे एक प्रकारचं आनंद उपभोग घेता येतो आपल्याला, असं हे आध्यात्मिक केंद्र या ठिकाणी आणि यांनी सर्वांनीच अगदी व्यवस्थित त्यांनी ट्रीटमेंट दिली आणि आपल्याला सुद्धा आनंद उपभोगायला इथे मिळाला. त्याबद्दल मी या संस्थेचे आणि व्यक्तिशः इंगळे साहेबांचे आभार मानतो आणि थांबतो.
जवळजवळ आपण या ठिकाणी 9:30 ते 9:45च्या दरम्यान या ठिकाणी आलो. तेव्हापासून आपले विविध खेळ या ठिकाणी घेतले गेले आणि त्या खेळामध्ये 12 1 वाजला जवळपास. त्या एक तासामध्ये एक प्रकारे एक आपल्या शरीरामध्ये एक ऊर्जा निर्माण झाली आणि त्याच्यामुळे अधिकाधिक उत्साह वाढत गेला. ऊर्जा वाढल्यामुळे अधिकाधिक उत्साह वाढत गेला. त्यांनी भरपूर आपल्याला नाचवलं, तेव्हा जोडीजोडीने नाचवलं आणि त्याच्यामुळे अगदी आपण आनंदाने मनमोकळेपणाने आपण कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. आपण सर्व विसरलो. आता जवळपास 5 वाजायला आले. 9:30 ते 5 वाजेपर्यंत आपलं आपलं घर विसरलो आहे आपण. आपले मुलं बाळ कुटुंब काय असेल, सुना मुलांना सर्वांना विसरलो आहे. आपल्याला काहीच आठवत नाहीये. इतके या ठिकाणी आपण मग्न झालो आहोत. आणि आता सर्व करून म्हणजे दुपारचं जेवणही त्यांनी चांगलं दिलं, जेवण चांगलं झालं. जेवणानंतर साधारणपणे सर्व ज्येष्ठ मंडळी आहे, 1-1.5 तासाने सर्वांना वामकुक्षी घ्यावीशी वाटते. परंतु इथे वामकुक्षी उडाली जवळपास 3 वाजल्यानंतर. इथे जेव्हा विविध बॉल किंवा विविध खेळ सुरू झाले त्यात मनमुराद हसायला मिळालं.
एक खूप चांगला आपण अनुभव, आनंदाचा अनुभव घेतला. तेव्हा हे जय शंकर विजयांगण ही जी काही संस्था आहे, खरोखर ही चांगली संस्था आहे. या संस्थेमध्ये ज्येष्ठांना एक चांगल्या प्रकारे विरंगुळा मिळावा, एक प्रकारे चांगला आनंद मिळावा, हा खरं त्यांचा हेतू आहे आणि त्यांचा हेतू सफल झाला आणि आपला आजचा दिवस अतिशय आनंदात गेला. तेव्हा मी त्या विजयांगण या संस्थेचं, इंगळे साहेबांचं मनापासून आभार मानतो आणि त्या सर्व टीमचे आभार मानतो आणि आपण या ठिकाणी आनंद घेतला, तुम्हा सर्वांचं मी तो आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.